व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला 27 एप्रिल रोजीच्या 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. तर आज म्हणजे मी तुम्हाला बापू सेठ पारधी, भुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती वगैरे देणार आहे व त्यांच्या दावणीला सौदे वगैरे सौदेबाजी कशी होते ते पण दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता बापू सेठ पारधी यांच्या दावणीला कसं सौदेबाजी वगैरे कशी होते. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. जय खानदेश, जय किसान. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चोपडा तालुक्यातील मी तुम्हाला प्रसिद्ध असा मोठा बैल बाजार दाखवतोय. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला बापू सेठ पारधी, भुरा सेठ पारधी, बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवतोय. जोड्या वगैरे बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीला म्हणजे नेहमीच म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. संपूर्ण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. जोड्या बघा तुम्ही, खात्रीच्या जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे, नेहमी गॅरंटेड जोड्या बैलजोड्या वगैरे असतात मित्रांनो. कारण कसं आहे त्यांचं, आज उधार घेऊन या मित्रांनो, पण 2 दिवसात बैलजोडी हाकलून पूर्ण पैसे द्या. कारण की जर बैलजोडी वगैरे बठ्या पड्या मारक्या निघाला, बाया पोरांना वगैरे जर बैलजोडी वगैरे जर मारली मित्रांनो, तर बैलजोडी वगैरे परत आपलं बदलून देण्याची त्यांच्यामध्ये गव्हर्नमेंट असते मित्रांनो. कारण की जोडी गॅरंटीची असते, संपूर्ण जोड्यांची गॅरंटी वगैरे देता मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगले असे मोठ्या मापाचे बैलजोडी आलेले आहे मित्रांनो त्यांच्या दावणीला. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू त्यांच्या दावणीतील दणदणीत सौदेबाजी वगैरे कशी होते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हे पण मोठ्या मापाची जोडी आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर असे क्वालिटीचे चांगले जोडे आलेले असतात त्यांच्या दावणीला. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैल जोडे आलेले आहे. मी तुम्हाला त्यांच्या दावणीतील संपूर्ण सौदेबाजी वगैरे दाखवणार आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे मोठ्या मापाची जी बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही, हाईट माणसापेक्षा एकदम मोठी आहे मित्रांनो जोडची. ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोडी आलेले आहे. करदात आहे का प्रभू?
करतात ते, करतात.
चालू आहे कामाला संपूर्ण?
संपूर्ण कामाला.
गॅरंटी आहे म्हणजे?
गॅरंटी नाही.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चालू आहे संपूर्ण कामाला, गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. माणसापेक्षा हाईट मोठी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे मित्रांनो. जिच्या सौदे वगैरेवर गंमत आलेली आहे. बघू आता त्यांच्या दावणीला सौदेबाजी वगैरे कशी होते ती संपूर्ण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो.
गेले एक पाच.
असं नेमन मागा मामा तुम्ही 60 ना पैसा नाही, असं असं बच्चा कुठे भेटते? ठीक आहे ना, सोनं आहे सोनं.
बोला.
चला हो. पक्का डाबला नाही इथला बैल काही आहे.
काय राग थोडे द्या ना, 65 थोडे तुम्ही 60 ना मागत मग काय?
चालू आहे मित्रांनो, ही जी बैलजोडी आहे हिच्या सौदे वगैरेवर गंमत आलेली आहे. बघू शकता तुम्ही, चांगली जोडी आहे. 60,000पर्यंत मागितली गेलेली आहे मित्रांनो ही जोड. बघू शकता तुम्ही, एक नंबर जोडी आहे मित्रांनो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, याचा सौदा वगैरे चालू आहे. काय होतं व्यवहारमध्ये मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही.
तू बोल माले. नाही, तू बोल. बैल दिले. तू बियाडशी दुसराच काही म्हणजे नको.
काय आहे गणू भाऊ, मोक्या बोलत जाय ना, असा गरा गरा करी सर.
काय काय ज्ञान कुणी धीरे धीरे असं.
हा मग तू काय सांग?
मोठल्या पुऱ्या होत्या, पुऱ्या ताशात निकाल संध्याकाळी.
नाही ना. अरे चीज नाही ते किराणा त्या पक्का डबडा थोडी आहे.
अरे ना तुला काढतो तुले.
30,000. 30,000. अरे दे 30,000 ना. अरे दे 30,000 ना.
बघू शकता मित्रांनो, हा बैल 30,000 रुपयाला मागितला गेलेला आहे. बबलू पाटील यांच्या दावणीतील बैल आहे. बघू शकता तुम्ही.
कपडा नाही नाही अरे नाही वा, अरे गणू भाऊ.
ऐकायचं नाही उलट तू.
आवरा बावर ना पहिले तुम साडे.
टोकनवर
द्या दे, द्या.
टोकनवर.
अरे दे.
तू 30 नाचले बैल लीजा. 1 रुपया मागायला जो नको.
नमस्कार बबलू सेठ, कसा झाला व्यवहार?
रे जाऊ दे ना अरे तुम ना तमाशा.
आज 2 दिन आकले पैसे 32,000 ला दिलेला.
2 दिवस बैल हाकलून पैसे 32,000 रुपयाला दिला. घेणार आहे तुम्ही का दादा? शेतकरी आहे का? नाव काय बाबा तुमचं?
अशोक रामचंद.
अशोक रामचंद पाटील का? कुठले राहणार आहे? वरगावचे का? व्यवहार वगैरे आवडला आहे? गॅरंटी काय दिली बबलू सेठ?
बाया पोरांना मारला तरी बी बैल वापस.
बाया पोरांना बैल मारला तर बैल वापस. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढी फुल गॅरंटी दिली आहे बापू सेठ पारधी यांनी. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तो एक बैलचा सौदा वगैरे झालेला होता. 32,000 रुपयाला तो एक सिंगल बैल वगैरे दिलेला आहे बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. बघू शकता, जोडे एक नंबर क्वालिटी बाद जोडे आलेले आहे मित्रांनो त्यांच्या दावणीला. एकदम चांगल्या आणि मोठ्या मापाचे जोडे आलेले आहे. बागायतदार शेतकरींसाठी एकदम चांगले जोडे आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आडी दिवस पण त्यांच्या घरी वगैरे सौदा होतो. त्यांचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेलाच असतो. त्यांना कॉन्टॅक्ट केला, घरी वगैरे पण गेले तर त्यांच्या घरी पण सौदा होतो. कारण की लाखच्या वर त्यांच्या दावणीतील मोठ्या मापाचे जे बैलजोडे असतात शेतकरी मित्रांनो, त्यांची बोली वगैरे लागते. कारण की चांगल्या क्वालिटीचे असतात, गॅरंटीचे असतात. संपूर्ण बैलजोड्यांची मार्क्या बशाचे मालक असतात मित्रांनो. ते पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे चांगले त्यांच्या दावणीला. तर बघू शकता त्यांच्या दावणीतील बाकीच्या सौदाबाजी पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडे वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचे आले. बापू सेट पारधी, बुरा सेट पारधी यांच्या दावणीतील जोड्या वगैरे दाखवतो मी तुम्हाला. एकदम चांगल्या क्वालिटीचे जोडे आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी जर करायचे असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर मी नेहमी म्हणजे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. पाहू शकता, एकदम त्यांच्याकडे म्हणजे खात्रीच्या जोड्या असतात आणि गॅरंटेड बैल जोड्या असतात. बघू आता त्यांच्या दावणीतील बाकी जोड्यांची संपूर्ण माहिती व किमती वगैरे विचारू. नमस्कार पप्पू दादा, काय किंमत आहे जोडची? 91,000 आहे का? चालू आहे सर्व कामाला? तर मित्रांनो, जोड सर्व आहे कामाला चालू आहे. मार्क्यापाशी संपूर्ण स्वतः मालक असणार आहे ते. संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. 91,000 रुपये सांगायची किंमत आहे. जोड बघा मित्रांनो तुम्ही, छोट्या मापाची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं शेतकरी मित्रांनो, कारण की एवढा जाड रेट कसा असतो सांगायचा असतो. शेतकरी समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं दोन गोष्टींमध्ये. पाहू शकता म्हणजे तुम्ही, जोडची एकदम संपूर्ण गॅरंटी. दादाला कशी आहे बाप्पू दादा? दाताला करदात आहे का? गॅरंटी भेटेल आपल्या दावणीला? व्यवहार कसा होतो पप्पू दादा?
कमी जास्त करून व्यवहार वगैरे होऊन जातं आणि 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे म्हणजे शेतकरीला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम खात्रीची बैलजोडी. तशीच म्हणजे एक वाईट दिसते, हिच्या पण संपूर्ण माहिती विचारू. माडवी आहे, पाहू शकता तुम्ही, जोड खात्रीची वाटते ही पण, एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे.
ओ भूषण भाऊ.
काय किंमत दादा हिची?
यांचे एकदा.
हो, 1,10,000 आहे का? दाताला कशी आहे दादा?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी.
बैलजोडी 2 दिवस 3 दिवस हाकलून पैसे म्हणजे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खात्रीची बैलजोडी आहे. आपला बबलू पाटील नागलवाडी यांची जोडी आहे ती. पाहू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे, खात्रीची गॅरंटेड बैलजोडी म्हणून सांगतोय मित्रांनो. हिची काय पप्पू बबलू दादा?
त्यांचे 91 आहे.
91 आहे का? कुठली जात आहे? जात कुठली जात?
सुरतेली.
सुरती लेंडी आहे का? मित्रांनो, सुरती लेंडी जातीची बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे नेमाडीमध्ये येते मित्रांनो ही जोडी, पाहू शकता तुम्ही. दाताला कशी आहे आणि दाताला करदात आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगली जोडी आहे, मोठ्या मापाची जोडी आहे.
ओ भूषण भाऊ.
ज्या शेतकरींना व्यापारींना जर खरेदी वगैरे करायची असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एक लाईक आणि ते खूप आमच्यासाठी महत्त्वाचे असतो मित्रांनो. काय किंमत आहे अनिल दादा?
पैसे काय?
एक सिंगलची 65,000 आहे का? दाताला कसं आहे? दाताला करदात करतोय का? चालू आहे संपूर्ण कामाला? गॅरंटी भेटेल?
हा, भेटेल ना 2 लाख.
गॅरंटी भेटेल. 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या बैल आहे. 65,000 रुपये एक सिंगल बैलची किंमत आहे मित्रांनो. बैल बघा तुम्ही, एकदम खात्रीच्या बैल आहे मित्रांनो. आणि जोड आहे काही का ती वेगवेगळे? म्हणजे वेगवेगळे आहे का जोड आहे? म्हणजे जोड आहे का?
जोड आहे, जोड.
तो ते साईडच्या वेगळा एकटा आहे का फक्त सिंगल आहे का? तर तो सिंगलच्या काय रेट आहे मग?
45 ना?
हो, सिंगलच्या 75,000 रुपये.
75,000.
आणि पूर्ण जोडची किंमत काय आहे?
जोडीचे 1,51 हजार.
1,51,000 रुपये जोडीची किंमत आहे. हिची गॅरंटी भेटेल संपूर्ण आपल्याला?
संपूर्ण गॅरंटी भेटेल.
मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही, असं आहे का?
संपूर्ण मालक राहू.
आपल्या घरी आडी दिवस पण सौदा वगैरे होतो का?
हो, आडी दिवस पण.
नेहमी किती जोड्या असतात आपल्याकडे?
नेहमीकडे 10-12 जोड्या राहतात.
10-12 जोड्या तरी असतात. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खात्रीची जोडी, गॅरंटेड बैलजोडी आहे. नेहमी त्यांच्या घरी म्हणजे आठ दिवस पण सौदा वगैरे होतो. त्याचा त्यांचा मोबाईल नंबर वगैरे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला असतो. एक जोड, एक सिंगल बैलची किंमत आहे 75,000 रुपये. जोडी घेतली तर 1,51,000 रुपये किंमत आहे जोडची मित्रांनो. कारण की कसं आहे, मार्केट सीजन असल्यामुळे कसं आहे, जी जोड तुम्हाला 90,000 1,10,000ला भेटत असेल, ती जोडची किंमत 1,25,000, 1,30,000, 1,75,000 अशी किमती झालेली आहे मित्रांनो. कारण की मार्केटला तेजी आल्यामुळे कसं आहे, जोडची किंमत जास्त आहे मित्रांनो. तर कसं आहे, जाड रेट सांगण्याचे कारण एकच असतं मित्रांनो, कारण की दोन शब्द शेतकऱ्यांच्या बोलचाल असतो आणि एक शब्द म्हणजे व्यापारीच्या बोलचाल असतो, तेव्हा व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी वगैरे व विक्री करायची असेल बैलजोडी, तर तुम्ही एक वेळेस चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. कारण की नेहमी बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी, बबलू पाटील नागलोडी यांच्या दावणीला नेहमी म्हणजे बैलजोडी असतात मित्रांनो. खरेदीसाठी तर त्यांना एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो. बट्या पळ्या मार्क्याचे संपूर्ण मालक ते असतात मित्रांनो. व्यवहार चालू आहे जोडीचा, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला व्यवहारचा व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा.
पाहू शकता. एक बात करा, आता तो माणूस एक शब्द बोला, एक शब्द बोला.
अरे खुशाल त्या माणूस पुढे करा ना, मागे तुम्ही बोट लावा.
नाही, मी बोल सुन मग.
बोल.
मी केव्हा बोलतो तेव्हा मी तोडीन नाही.
बोल, बोल ना.
लोकांना सौदा मग कसा बोला तू घरना सौदा मग काय वस्तू दे तू भाग पाड.
40
त्याच्यात तू ना पुढे जाईल का?
तो 40 सांगितलं ना, मला बी पटत नाही.
आई तुला पटलं नाही तर
बरोबर आहे का नको?
बोल.
मान्य आहे. तू 1 रुपया काढ, मला बोल का भाऊ मी इथला रुपयाला बोलले.
बोले बोक्के बिक्के.
कसाले रिकामा मी लोक ना न्याय मोडत मोडत आपला न्याय दुसरा मोडी नाही कोणी शकत.
मग तू घरी बाया अंगोठा अशी.
दावरे लावल्या गेल्या.
45 चल 50.
नाही, असं रोकडा माणूस बोलणार आहे.
नाही, दोनच गोष्टी बोलत
हा.
मग तसंच बरोबर बोलत ना.
अशी
तू एक्क्याची सांगत ना तू ना.
हा.
त्याची काही परकार तो तिथे जाणार उंटाल ना मला बी चांगलं लागत. तर एक कच्चा काय बरोबर.
नको सांगू मामा.
नाही, तू नको बोलू, तू गोर दे तेवढं गोर दे त्याले आणि त्याला शांतातून बठाळा ते.
नाही, तिथला लेवानी तो नाही, तिथं दे रे. तो तिथलाच करता आणि देत करतात.
मग तेवढं तेवढं मन मन कोणते दुसरा डोरा आणत मग गोरं बी चांगला.
हा. बोल दिवाण सांग.
नाही, आते नको बोलायला लावू मला.
अरे काय तू बी, मी दट दट चढ ना तुझी तुझी इथला उतर.
भाऊ मी तुला दुसरा सांगत नाही चावत नाही यार पाहू बी.
ले ना तू जेवण ले म्हणून बोलते तर.
नाही येणार भाऊ म्हणा साहेब बैल लेतत नेणारा काकाच ना त्या.
मामू, अरे मामू
300 त्या 50 येतात 500 बैल.
फक्त एक बोरी जोडी लईन तर ती बी मीच नाही देईन मला दुनिया भरा नफा खाता.
कितला? 55,000.
नाही, मी तेच बोललो ना.
यार मी ते सगळा गावात ते बोलत.
आता ते लिहित असून मी जुने होईल तरी तिथला दिसू लिहित असून मला लफडा पटत नाही.
मान राखेले 55,000 ना.
चोकाव.
हा.
रेल्वे खाले चल भेटते.
हो, घेतला जाणार ना मान राख.
अरे कितला ना?
काही नाही.
तर मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे आज सिंगल बैलच्या. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला बैल आहे मित्रांनो. याचा व्यवहार वगैरे झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.